नूतन वसाहत परिसरात व्यावसायिक कामासाठी घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या नऊ हॉटेल चालकांवर कारवाई. जालना तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाची कारवाई. घरगुती वापराचे सतरा गॅस सिलेंडर जप्त. जालन्यात व्यावसायिक कामासाठी घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या नऊ हॉटेल चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. जालना तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागानं ही कारवाई केली आहे. या कारवाईत घरगुती वापराचे सतरा गॅस सिलेंडर तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागानं जप्त केलेत. जालना शहरात काही हॉटेल चालक आपल्या व्यवसायासाठी व्यावसायिक गॅस सिलेंडरऐवजी घरगुती गॅस सिलेंडर वापरत असल्याची माहिती जालना तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाला मिळाली होती. त्या माहितीवरून आज दिनांक अठरा रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालना तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागानं कारवाई करून सतरा घरगुती वापरांचे गॅस सिलेंडर जप्त केले. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयात घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या नऊ हॉटेल चालकांवर कारवाई करण्यासंदर्भात प्रस्ताव पाठवण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती जालना तहसीलदार छाया पवार यांनी दिली आहे. दरम्यान आज या कारवाईमध्ये Torna Amruttulya, Pankaj Bunde, Kalpana restaurant, Rama hotel, Mandira bar and restaurant, Ram Takle hotel, Durvankur, Kanhaiya dosa centre, Aisaheb Bhojanalaya इत्यादी आस्थापनेंवर कारवाई करण्यात आलेली आहे. सदरील कारवाई तहसीलदार छाया पवार, प्रकाश जाधव, निरीक्षण अधिकारी श्याम सपाटे, पुरवठा निरीक्षक भावना घुसे, पुरवठा निरीक्षक विशाल लताड, महसूल सहाय्यक दिलीप मुळे इत्यादींच्या वतीनं करण्यात आली आहे. या कारवाईनं घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या व्यावसायिकांचं धाबे दणाणले आहेत.
मॅडम, काय सांगणार? आज तुम्ही कारवाई केलेली आहे आणि घरगुती वापरासाठी वापरण्यात येणारे गॅस सिलेंडर तुम्ही जप्त केलेले आहेत. काय सांगणार?
बऱ्याच अ, दिवसांपासून तक्रारी येत होत्या की हॉटेल किंवा तत्सम व्यावसायिक ठिकाणी घरगुती सिलेंडरचा वापर केला जातो म्हणून. त्यामुळेच आज आमचं पथक तहसील कार्यालयाचं, आमचे जे निरीक्षक आहेत, पुरवठा निरीक्षक अधिकारी जाधव साहेब आणि त्यांची टीम यांनी आज कारवाई केली आहे शहरामध्ये आणि अ, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी कमर्शियल सिलेंडर वापरायला पाहिजे त्यांनी, परंतु ते घरगुती सिलेंडरचा वापर करत होते, तर ते वा वापर करत असल्यामुळे ते जप्त करून या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि अशी आजपासून आमची मोहीम स्वरूपात रोज कारवाई करणार आहे. तरी मी आवाहन करते सर्वांना की ज्या ठिकाणी व्यावसायिक अ, दृष्ट्या वापर करत असेल तिथे व्यावसायिक सिलेंडर वापरावं, घरगुती सिलेंडरचा वापर करू नये.
आज आपण किती सिलेंडर जप्त केलेले आहेत?
सतरा सिलेंडर जप्त केलेले आहेत आणि ही कारवाई इथून पुढे चालूच राहील.
आणि दंड कसा लावणार आहे?
अ, यांच्यावर क- कलेक्टर ऑफिसला यांचा क- आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला प्रस्ताव पाठवणार आहोत आणि हे जप्त करून त्यानंतर ते पुढची कारवाई केली जाईल.